आज दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत आणि त्याच्यातल्या दोन बातम्या या जे अधिवेशन आपलं सुरू आहे त्या संदर्भातल्या आहेत. हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि पहिलीच बातमी आहे लाडक्या बहिणींसंदर्भातली. आता यावेळेला योजनेमध्ये कुठला बदल झालेला नाहीये, मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis हे आता चिडलेले होते आज लाडक्या बहिणींचं नाव घेतल्यानंतर. त्याचं झालं असं की अधिवेशनामध्ये विरोधकांनी काही मुद्दे मांडले आणि त्यावेळेला त्यांनी Ladki Bahin योजनेचा उल्लेख केलेला होता आणि त्याच्यानंतर भाजपचेच आमदार abhimanyu pawar जे आहेत त्यांनी, जे खरं तर फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात, ते त्यांच्या जिल्ह्यातल्या अवैध दारू विक्रीचा जो मुद्दा आहे तो मुद्दा मांडत होते आणि हा मुद्दा मांडत असताना ते असं म्हणाले की लाडक्या बहिणींचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम किंवा त्यांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कशाशी आहे तर ही जी अवैध दारू विक्री आहे ती बंद होत नाहीये याच्याशी आहे. याच्या आधी सुद्धा काही बैठका झाल्या आणि हा निर्णय घेण्यात आला की ही विक्री बंद व्हावी, तरी सुद्धा ही विक्री जी आहे ती अजूनही सुरू आहे आणि हा लाडक्या ही लाडक्या बहिणींची आपल्या समस्या समस्या आहे. आणि याच्यावरती devendra fadnavis मध्येच उठून असं म्हणाले की पुन्हा एकदा जर तुम्ही लाडक्या बहिणींचं नाव याच्यामध्ये घेतलं तर तुम्हाला घरी बसावं लागेल, असं म्हणत त्यांनी त्यांचा रोष जो आहे तो व्यक्त केलेला होता. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या वेळेला तुम्ही कुठले मुद्दे मांडताय तर हे मुद्दे अनरिलेटेड आहेत लाडक्या बहिणीशी, तर मग ते तुम्हाला इथे का घ्यायचे, त्यांचा काहीच संदर्भ नाहीये लाडक्या लाडकी बहीण योजनेशी, मग तुम्ही लाडक्या बहिणींना याच्यामध्ये का आणताय, ही योजना जी आहे ती सुरूच राहणार आहे असं devendra fadnavis यांनी अगदी ठणकावून सभागृहात सांगितलेलं होतं. आजची दुसरी बातमी अशी की अंबादास दानवे यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवरती एकनाथ शिंदेच्या shivsena च्या एका आमदाराचा म्हणजे mahendra dalvi यांचा एक व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे. त्यांच्यावरती त्यांनी असे आरोप केलेले आहेत की त्यांच्याकडे सुद्धा प्रचंड कॅश आहे आणि ती कॅश ते एका बॅगेमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि हे सगळे व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती टाकलेले होते, एक्स या प्लॅटफॉर्मवरती टाकलेले होते. याच्यानंतर हा मुद्दा जो आहे तो अर्थातच आज अधिवेशनामध्ये सुद्धा मांडण्यात आला, तिथे सुद्धा तो गाजला. मात्र mahendra dalvi दळवी यांचं असं म्हणणं आहे की माझा या सगळ्याशी काही संबंध नाहीये, हे पुरावे जे आहेत तेही एका प्रकारे खोटे आहेत आणि त्यांनी हे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले होते. मात्र हा मुद्दा जो आहे तो सुद्धा सभागृहामध्ये गाजला. आणि याची तिसरी बातमी आहे ती आहे राकेश किशोर यांच्या संदर्भातली. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी माजी सरन्यायाधीश br Gavai यांच्यावरती भर कोर्टामध्ये एका वकिलानंच शूज फेकून मारलेला होता आणि आज याच वकिलांवरती दिल्लीमध्येच इतर वकिलांनी त्यांना चपला फेकून मारल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. याच्यावरती राकेश किशोर यांचं म्हणणं आहे की मी याबाबत कुठलीही तक्रार केलेली नाहीये, कारण एक पस्तीस ते चाळीस वर्षाचे वकील होते, त्यांनी माझ्यावरती चप्पल फेकून मारली किंवा त्यांनी माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला, पण कंप्लेंट करण्यात अर्थ काय आहे, ते सुद्धा वकील आहेत, मी सुद्धा वकील आहे, ही घरातली गोष्ट आहे असं ते म्हणाले. त्यांचं असं म्हणणं होतं की यांनी हे जे वकील होते ज्यांनी हल्ला केला ते दलित होते आणि म्हणून त्यांनी माझ्यावरती हल्ला केला असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याचबरोबर मी br Gavai यांच्यावरती ज्यावेळेला शूज फेकून मारलेला होता त्या घटनेचा राग सुद्धा एका प्रकारे या वकिलांनी काढण्याचा प्रयत्न केला अशी बातमी समोर आलेली आहे.